हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी madhurai तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
अळूची पानं आलेली आहेत बघा. किती ते एक दोन तीन, तिकडे एक आहे चार, छोटी छोटी दोन तीन आहेत. इकडे ना चिनी गुलाब आहे बघा. एक दोनच कांड्या लावल्या होत्या आणि पंधरा ते तीन आठवड्यात एवढा फुलला आहे. एक का दोनच ठिकाणी, एखाद्याच ठिकाणी लावला असेल कदाचित, पण इतका असा फुलला आहे तो. या झाडाचं नाव जर कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. व्हाईट कलरची फुलं येतात बघा याला, अशी मोठी छान येतात फुलं, दिसायला छान दिसतं, पण याचं नाव काय मला माहीत नाही. कुणाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यातलाच एक कांदा इथं लावलेला होता, ते पण आता छान फुलला आहे. आणि इथे बघा त्याला अशा कळ्या यायला लागल्यात. आता इथून इथं बघा ह्या कळ्या इथे कळ्याच आहेत. हे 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 कळीच पाच सात आहेत याच्यामध्ये कळ्या. उमलल्यानंतर मी दाखवेलच तुम्हाला. पावसाळ्यामुळे झाडांची चांगलीच ग्रोथ झाली. इथं कारल्या कारल्यानं पण चांगली वाढ धरली, कारली पण यायला लागलेत. आत इथं वेल बांधून घेतला अशा पद्धतीने. कारली पण लागली बघा. इथे एक कारला आहे, दोन तीन, इथं तीन आहेत. खाली पण येतं अजून कुठंतरी. अगं इथे एक आहे. अशा अशी झाड पानाच्या मागे पानाच्या मागे असे लपून बसतात बघा, दिसतच नाहीत. इथं वरती चार आहेत, इथं एक आहे, इथं एक आहे. अजून छोटी मोठी कुठं तर असतीलच. फुलकळी तर भरपूरच आहे याला. हा एक वेल आहे, दुसरा इथे एक वेल आहे.
असं पद्धतीने देवपूजा झाली. एवढे मला घरभर खेळणी पडल्यात तरी पण आम्हाला याच्याशीच खेळायचं. दिलाय आता साहेबांना शेंगदाण्याचा लाडू खायला. साहेब खात्यात शेंगदाण्याचे लाडू, तोपर्यंत मी चपात्या करून घेते. कसं खातो कसं खातो बाळ बघू. अजू खातो ओय ओय अजू खातो, छान छान. कर काय काय. आरशात बघून मस्ती चालली. वाळत आलेले बेडशीट, उशीचे कवर वगैरे सगळं धुवून टाकले. पावसाळ्यामुळे परत काय वाळणार नाहीत म्हणलं, ऊन आहे तोवर धुवावं. धुतले, ऊन तर कडकडीत पडले बघा सूर्य. ही बघा लिंबूचं झाड आहे. आता याला चार तीन चार वर्ष झाली जवळजवळ, पण एक पण लिंबू अजूनपर्यंत लागलेलं नाही. काय भानगड आहे काय माहिती, येत आहे का तर नाही काय माहीत. असाच ठेवलाय, काढावा असा विचार चाललाय, पण म्हणलं राहू दे, येतील आज ना उद्या कधीतरी म्हणून ठेवलाय. पण येईनच झाले त्याला काही लिंबू अजून तरी. तर एवढं वर्ष बघायचं नाही तर द्यायचं काढून. पावसाची सारखी रिपरिप चालूच आहे, त्यामुळे काम काय करू वाटेना, गार पण वाटतंय, कामच सुधारणा झाले सारखं बसून राहावं वाटतंय, काम काय करू वाटत नाहीये. आपण बसलाय खेळत. देवपूजा करायची अजून. तीनदा देवपूजेपर्यंत जाते परत मागं येते, तीनदा देवपूजेपर्यंत जाते परत मागं येते. बाळ खेळत बसले त्याच्यापाशीच खेळत बसू वाटते, काम काय करू वाटेना. नाश्त्यामध्ये केलं होतं आज उपीट. उपीट खाऊ घातले बाळाला, खेळले त्याच्यासोबत, तो पण खेळला, आंघोळ घातली आणि आता झोपला. आता जस्टच झोपलाय, त्याला झोपवलं. आता आवरते बाकीची कामं. लाईट बंद केली. हा बेडरूममध्ये पडलाय पसारा असा, बेडरूम पण आवरायचे. इकडं हॉलमध्ये पण असा पसारा पडलाय, तो पण आवरायचा. पटपट आता झोपलाय झोपलाय तेवढ्या वेळात झोपलाय तेवढ्या वेळात पटपट पटपट आवरून घ्यायचंय. चलो तर मग. हे दोघे बसले चिरमुरे खात, त्यांच्यासोबत बसले तर लसूण सोलत, लसूण सोलते. कुकरला भाजी शिजत घातली पालक. आजचा मेनू आहे पालकाची भाजी. हे बघा दोघं कसे खेळतात, चिरमुरे खात बसलेत.
हाय करा दोघांनी. हाय हाय हाय.
त्यानंतर लागले मी बागकाम करायला. बागेमध्ये खूपच गवत झालं होतं. लावलेल्या झाडांची ग्रोथ कमी, पण गवताची आणि झाडवेलाचीच ग्रोथ जास्त झाली. पावसाळ्याच्या दिवसात जरा काट्याकुट्यांची भीती असते. बाळ लहान आहे, त्यामुळं मग काढून घेतलं. कुठेही कधीही कसाही बाहेर पळायला बघतो, भीती वाटते. काही पण बसलेलं कुठं जरा असतं, चावण्याची वगैरे भीती असते, त्यामुळं काढून घेतलं. आणि शेजारीच त्याचा मित्र पण आहे, तो पण येतो, दोघं खेळत बसतात. त्यामुळं मग कधी लक्ष नसलं केलं तर मग उगाच रिस्क नको म्हणून काढून घेतलं. तो लागला तिकडे खेळायला पाण्यामध्ये. नाही खेळून दिलं तर हे काढून देणार नाही, म्हणून त्याला खेळवायला तिथंच चाललंय त्याचं खेळायचं. एकाच दिवशी काही एवढं सगळं एकट्याच्याने काढणे शक्य होणार नाही. थोडं थोडं हळूहळू काढणार आहे, स्टेप स्टेप. तो दमवायला लागला, त्याची रडरड चालू झाली की तसंच ठेवून द्यावं लागणार आहे. त्यामुळं होईल तेवढं हळूहळू काढत राहायचं, राहिलेलं नंतर काढून घेणार आहे.
I'm all about words, but it sounds like you're envisioning an instrumental piece that truly captures a calm, beachy ambience. Since this one's not about lyrics, I'd suggest imagining soft finger picking on a sun-soaked guitar. Occasional melodic bends reminiscent of waves rolling ashore. A subtle pocket beat could mimic the rhythm of distant tides. Let the absence of vocals create room for the guitar to tell its own serene story, simple, tranquil, and flowing like the ocean breeze.
हे बघा, मी इकडं गवत काढते तोपर्यंत त्याचं इकडं काय चाललंय, लगे पाण्यात खेळायचं. कधी चान्स मिळतोय आम्हाला पाण्यात खेळा असं होते. त्याची कपडे शू केलेली ठेवल्या ती, तर तो लगेच त्यात पाण्यात खंगळून मोकळा व्हायला लागलाय लगेच.
If you ever feel like pairing lyrics with that vibe, I'm here.
ए ठेव तिथं, घेऊ नको ते. बघ कपडे कशी चिच्ची झाली.
If you ever feel like pairing lyrics with that vibe, I'm here.
थोडंसंच गवत काढलं तर किती छान दिसतंय. पूर्णपणे पाऊस यायच्या आधी पूर्णपणे सगळं काढून घेतलेलं हे गवत. चार ते पाच दिवसाच्या पावसामध्ये एवढं सगळं गवत वाढलंय, बघू शकता. तर काढल्यानंतर बघा तुम्ही एकदा परत.